नमस्कार, S M R news channel मध्ये आपले स्वागत आहे. कृषी दिन म्हणजे शेतकऱ्याच्या कार्याचा गौरव करण्याचा दिवस, पण या कृषी दिनीच जळगाव जिल्ह्यातून दोन दुर्दैवी बातम्या समोर आल्या आहेत. जिल्ह्यातील चोपडा आणि पाचोरा तालुक्यातील दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कर्जबाजारीपणा, निसर्गाच्या लहरीपणामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांनी शेवटी मृत्यूचा मार्ग स्वीकारल्याची हृदयद्रावक घटना जळगाव जिल्ह्यातून घडली आहे. चोपडा तालुक्यातील बोरखेडा येथील शेतकरी विनोद पाटील यांनी कर्जाच्या भाराखाली आणि आत्महत्या केली. कर्जाच्या भाराखाली येत आत्महत्या केली. तर पाचोरा तालुक्यातील भाजेगाव येथील जीवन गोस्वामी यांनी देखील आपल्या जीवनाचा अंत केला. दोघेही शेतकरी, दोघेही संकटात आणि दोघांनीही कृषी दिनाच्या जगाचा निरोप घेतला. दुर्दैव म्हणजे जळगाव सारख्या जिल्ह्यात तीन राज्यमंत्री आणि एक केंद्रमंत्री असूनही शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्याचे नाव घेत नाही.